पीक विमा वाटप सुरू. जर तुमचं हे स्टेटस दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे इथं जमा होणार आहे. तर यासाठी कशा पद्धतीने चेक करायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार की नाही, तुमचा पीक विम्याचा फॉर्मचा स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचा आहे त्या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं टाका पीक विमा. त्यानंतर पहिली जी लिंक केली तर प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर त्यांनी असं करायचं आहे. तर इथं आल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर इथून तुम्हाला तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेले आहेत शेतकरी कॉर्नर यावरतून चेक करता येणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिलेलं आहे. तर अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर इथं सर्व शेतकरी बांधवांनी क्लिक केल्यानंतर इथं पॉलिसी I D दाखवेल. तर इथं पॉलिसी I D टाका, इथं कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही कॅप्चा तुम्हाला हवा असलेला तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. तर इथं आपली जी काही पॉलिसी I D आहे ती इथं टाकायची आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकायचं आहे, चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे आपण आपलं इंटर करून घेत आहे. त्यानंतर इथं पॉलिसी I D G आहे जशीच्या तशी तुम्हाला इथं टाकायची आहे. तर पॉलिसी I D टाकल्यानंतर इथं चेक स्टेटस तुम्हाला दिसेल पिवळ्या अक्षरामध्ये, पिवळ्या बॉक्समध्ये तुम्हाला त्या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही त्या बॉक्सवरती जसं क्लिक कराल तर तुमचं जे काही पीक विम्याचं जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्हल आहे की नाही दाखवेल, पेमेंट स्टेटस दाखवेल की तुमचं पेमेंट डन झालेलं आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झालेला आहे. तर किती तारखेला, त्यानंतर इथं तुमचा जे काही फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला इथून बघून बघायला मिळेल. तर तुमचा पीक विम्याचा स्टेटस अप्रूव्हल दाखवते का काय दाखवते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचं पेमेंट स्टेटस काय दाखवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत, सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला इथून बघायला मिळेल. जरी पीक विमा संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व तुम्हाला पीक विम्याचे पैसे अधिक जर मिळाले जर नसेल तर तुम्ही तक्रार करून राहिलेले पीक विम्याचे पैसे तुम्ही आता मिळवता येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अर्जाची स्थिती घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.